नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग शासन निर्णय बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साडेतीनशेवा राज्याभिषेक वर्षनिमित्त दिनांक दोन जून दोन हजार तेवीसपासून सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत विविध विविध कार्यक्रम अ, आयोजन करण्याची सूचना होती. त्या अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची माहिती सर्व लोकांना सर्व लोकांना पोहोच पोहोचला पाहिजे, यासाठी विविध कार्यक्रम घेण्याची आम्ही आयोजन केलेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा कार्यक्रम होणार तो असा आहे की त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार एक महानाट्यद्वारे महानाट्यद्वारे सर्व लोकांचे पर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. हा जो महानाट्य आहे ते तीन दिवस चालणार, दहा फरवरी, अकरा फरवरी आणि बारा फरवरी. जे ठिकाण आहे महानाट्याचा तो हरिभाई हरिभाई देवकरण प्रशाला, होम मैदान समोर सोलापूरमध्ये आहे. होम मैदानच्या समोर हरिभाई देवकरण प्रशाला आहे, त्या ठिकाणी हे महानाट्य तीन दिवस आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खूप भव्य महानाट्य आहे. त्यामध्ये हत्ती, ऊट, सगळे जनावर पण राहणार. ज्या व्हेन्यू आहे तिकडे ऑलरेडी आम्ही आम्ही हा महानाट्य संदर्भात दोन बैठक आम्ही घेतली आहे. आमचे एस डी एम तहसीलदारनी ती जागेची पाहणी पण केली आहे. जवळपास आठ ते दहा हजार लोकांचे बसण्याची तिथे आम्ही सोयीसुविधा केली आहे. V V I P passes आहे, व्ही आय पी पासेस आहे आणि बाकी सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठी पण खूप सुंदर, खूप चांगला मी सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आमच्याकडून. आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण दहा, अकरा, बारा फरवरीला हरिभाई देवकरण प्रशालांना नक्की आपण यावे, ही महानाट्य पाहावे आणि त्याची आनंद घ्यावे. धन्यवाद.
अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्यभष राज्याभिषेक वर्षानिमित्त अ, विविध कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. त्यानिमित्ताने सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवगर्जना या महानाट्याचे आयोजन के करण्यात आलं आहे. अ, हे महानाट्य सर्वांसाठी विनामूल्य असून दहा, अकरा, बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे घेण्यात येणार दाखवण्यात येणार आहे. अ, यामध्ये साधारणपणे अडीचशे अ, कलाकारांचा समावेश आहे आणि या महानाट्याचा आस्वाद सर्व अ, विद्यार्थी, युवा पिढी, अ, सर्व सामान्य नागरिक या सगळ्यांनी घ्यावा असं जिल्हा प्रशासनाच्या वतीने आ- आवाहन करण्यात येत आहे.
ग्राउंडवर काय काय व्यवस्था असणार आहे आणि प्रवेश फी काय आहे काय?
अ, शिवनाट्य गर्जना अ, शिवगर्जना महानाट्य हे हरिभाई देवकरण प्रशाला इथं आयोजित करण्यात आलं आहे आणि याला अ, याचा प्रवेश आहे तो विनामूल्य आहे. बसण्याची व्यवस्था अ, सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था आहे. अ, सर्वांनी एकत्रितपणे येऊन याचा आस्वाद घ्यावा कुटुंब कुटुंबियांसमवेत असं आम्ही आवाहन करत आहोत.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.